या ठिकाणी यशे आरक्षण सोडणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा माजी नगरसेवक याचा समाज म्हणून आणि लहूजी शासन ग्रुपच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो कारण समाजाच्या भविष्यासाठी समाजाच्या हितासाठी आणि समाजाच्या अस्तित्वासाठी समाज बांधवांनी या ठिकाणी एकत्र येण्याची गरज आहे या ठिकाणी खोटे डॉक्युमेंट बनवून शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा खोटी शाळा दाखवून कास्ट सर्टिफिकेट असेल अशा प्रकारे शासनाची भाजप सरकारच्या सर्वांची या ठिकाणी दिशाभूल करणारा जो नगरसेवक आहे त्याला आपल्या वार्डात येऊ देऊ नका कारण समाजातील महिला असतील समाजातील सर्व समाजबांधव असतील यांनी एक एक विचार करून एकत्र येण्याची आज काळाची गरज आहे वारंवार होणारा समाजावर अन्याय हा थांबला पाहिजे हाच आमचा उद्देश आहे त्याच्यामुळं आम्ही गप बसणार नाही आम्ही कोर्टात तर पिटिशन दाखल करणारच आहे परंतु आत्ता जे समाजाचं तिथं त्या ठिकाणी मोठ्या संख्येने समाज आहे तर समाज काय हे पक्षाला आणि त्या नगरसेवकाला पण कळायला पाहिजे या ठिकाणी जो आरक्षण आहे जो आरक्षणाचा लाभ घेतो आहे नगरसेवक त्याचे अवकाश दाखवण्याची आता वेळ आपल्याला आलेली आहे प्रभागातील सर्व समाज बांधवांनी एका विचाराने एकमत फक्त आपल्या उमेदवाराला आपल्या समाजातीलच उमेदवाराला द्यावं आता या ठिकाणी मी समाजाच्या वतीने आपल्याला सांगतो समाज बांधवांना विचारात घेऊन सर्वांना एकत्र घेऊन पुढील आपली लढाई अशी चालू ठेवणार आहे सर्वांनी एकमत होऊन एक विचार करून याला हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून आपण आवाज उठवूया जय लहूजी जय लहूजी जय लहूजी जय लहूजी क्रांतिकारक जय लहूजी जय भीम मी विशाल गजबे मी प्रभाकर क्रमांक सव्वीसमधला मधला सदस्य आणि जे आत्ता इलेक्शन चालू आहे ह्याच्या उघड पण येणाऱ्या दोन हजार सातपासून ते उमेदवारी इथं चालू आहे तर दोन हजार सातपासून ते आमचे आरक्षण चोरलं गेलेलं आहे तर ते आरक्षण आम्हाला आमचं परत भेटावं आणि आमचा उमेदवार तिथं नगरसेवक पदावर असावं ही आमची विनंती आहे भारतीय जनता पार्टीला हे दाखवून देऊ आपण की यावेळेस मातंग समाज हा एक बुलंद आहे आणि ह्या पुढेही बुलंदच राहणार आहे का की आमचं आरक्षण सोडलेलं आहे तर आम्ही ते सोडणार नाही आम्ही ते हक्काने घेणार आहे का की ते आमचं स्वतःचं आरक्षण आहे आमच्या समाजाचं आहे आमच्या भाऊ वाया बहिणीचं आहे आणि ते आम्ही गुन्हा वाया जाऊ देणार नाही